तर गाईस, आज बर्थडे कोणाचा आणि गिफ्ट कोणाला भेटतंय करते रिव्हील, तूच सांग आता काय. माईक आणायला. Guys, welcome back to my channel Ishika Punekar. कसे तुम्ही सगळे? आणि आज बऱ्याच दिवसांनी पुन्हा ब्लॉग काढते. मागचा ब्लॉग होता आपला मकर संक्रांतीचा, मामीचा लुकचा. तर आज काही नाही, आज काही नाही, आज आहे मम्मीचा बर्थडे. आणि मम्मी बघा बघा मम्मी झोपली. Happy birthday. Thank you. किती वर्ष झाली ते विचारू नका. आणि हा एकाक्ष, आता मम्मीसाठी मी बनवते.
उठून काढू का?
आता मी बनवते आहे, मम्मीची फरमाईश झाली आहे चहा करायची, तर चहा बनवते इथे. पहिले चहाची रेसिपी देऊ का नको? चहा काय सगळ्यात सिम्पल आहे. आणि आज मम्मीचा बर्थडे आणि पुढे बघू अजून काय काय होत आहे. साखर, हे साखर डायरेक्ट वरती घ्यावं लागते. चहामुळे जास्त चहा लागतो, जास्त जास्त चहा लागतो पातेल्यात, त्यामुळे मी करते तीन जणांचा चहा. आणि आता थोड्या वेळाने मी स्वतःला काय करणार आहे ते काय रील शूट. चहा पिऊन करणार मस्त रील शूट. आपला चहा उकळतोय तोवर तोवर काही नाही, चहा उकळून मग आपण छान लुक करू. आणि लुक्स आज मी करणार आहे साडी वेअर. साडी कोणती घालू, इतक्या साऱ्या साड्या आहे पण घालू कोणती तेच कळत नाही. मी प्रत्येक साडी घालून बघणार आहे मम्मीची. आज नाही तुम्हाला एखाद्या वेळेस कलेक्शन पण दाखवेल, पण आज जी घालते ती दाखवते. मी आज सकाळी सेट पण बनवते बांगड्यांचा, तो पण दाखवते कसं सेट घालणार आहे. इथवर आधी चहाला थोडं फुल गॅस करू. किती भारी माणसं आहे आम्ही, दोन वाजता चहा करतोय, चारचा चहा दोन वाजता पितोय, दोन घंटे आधी काम करतो बघा. चालू त्याला असं हॅमरिंग चालू आहे की तू झोपतो झोपतो, आणि रात्री दुसऱ्याला झोपायचं असलं की तेव्हा तो ताण देतो. त्यामुळे आज आम्ही दोघी त्याला झोप झोप करतो, तर आज तो झोपत नाहीये. का काहीतरी बोलशील सांग ना.
अच्छा, आता मला
तुला बी झोप आली? अरे बर्थडे गर्ल अशी झोपत नसती,
मग काय करू?
काहीतरी कर.
काय करतोय तू? चहा बनवतो का? गाईज आम्ही त्या दिवशी श्रीखंड घेतलं, याच्यात डेट नाही, एक्सपायरी डेट नाही आहे, पण काय झालं काय माहिती, हे जास्त हे पिस्तावाला ते आहे, तर ह्याने ना आमच्या सगळ्यांच्या घरातल्यांचे घसा बसला, माझा आवाज पण ना थोडा खाका येतो, तर जरा चेक करून घ्यायचा, जास्त दिवसाचा घेत नका जाऊ. घेतलं होतं आम्ही पण घसे बसले आम्ही, त्यामुळे ते ठेवून दिलं. जसं आणलं ते एक दोन वेळेस खाल्लं. चहा बनतोय, चहात टाकू आपण दूध. दूध साय नाही आवडत मला. व्हिडिओ चॅनल कसा कसं. चला तर गाई सकाळी मम्मी ना भज्याची आमटी केली होती, त्याच्यातले भजे उरले तेच आम्ही चहासोबत खाणार आता. उठ ना, खा. किती हुशार भाऊ आहे बघा, नाही म्हणला मी झोपणार नाही तरी त्यानं गादी टाकली आणि झोपायचं झालं. झोप. तर गाईस तुम्हाला इतक्या दिवसापासून सांगायचं, ए मला बंद नको करू. तर गाईस तुम्हाला इतक्या दिवसाचं मला सांगायचं होतं पण मी नाही सांगितलं, आणि ती गोष्ट मी आता रिव्हील करणार आहे. बड्डे कोणाचा? मम्मीचा. आणि गिफ्ट कोणाला भेटतंय? मला. गिफ्ट कोणाला भेटतंय? मला भेटतंय. म्हणजे गेल्या वेळेस कळलं. आता आवाजाला थोडं इग्नोर करा, घसा बसलेला आहे. मम्मीचा बड्डे आणि गिफ्ट मला आहे, तर बघा काय गिफ्ट भेटणार आहे. खूप दिवसात सांगायचं आहे पण आत्ता आम्ही फायनल ते रिव्हील करणार आहे. तो चला घराला कुलूप लावते आणि चला आपण जाऊया.
कुठं
तर गाईस आज बड्डे कोणाचा आणि गिफ्ट कोणाला भेटतंय करते रिव्हील, तूच सांग आता. काय माईक आणायला पाहिजे होता ग,
कम नाही आणला?
माझा आवाज माझ्या लक्षातच नाही आलं. कर रिव्हील, सांग.
सांग ना, सांग ना.
लाइटिंग बघू शकता, आम्ही आलो आहे रिलायन्स मॉल जे छत्रपती संभाजीनगरचं आहे.
रिलायन्स.
आणि इथे का आलोय? बर्थडे आहे आणि इथं का आलो सांग, तूच रिव्हील कर आता.
सांग सांग.
सांग सांग ना.
दीदीला फोन घ्यायचा आहे म्हणून आलो.
यस गाईज, इतक्या लवकर म्हणजे थांब आता बाहेरच थांब थोडं.
एवढ्यात इकडे उजेडत ये.
गाईज मला मम्मी गेले ते मध्ये. तर गाईस मला घ्यायचा आहे फोन, आवाजाला थोडं हे करा, आणि ते पण मम्मीचा बर्थडे आणि मला फोन घ्यायचा आहे. कुठला घ्यायचा काय घ्यायचा ते तर आपण गेल्यावर बघू, आणि बघू कुठला चांगले. मला व्हिडिओ पण करायचा होता पण मी रिव्हील नाही केलं की मला फोन घ्यायचा. घर आमचं कधी पण फिसकतं, काही पण होतं, डेट पुढं पण जाती मागं पण येते, म्हणून आम्ही काहीच रिव्हील नाही केलं. आणि अचानक <coughs> ठरलं, म्हणजे अचानक मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं.
एवढ्या पटकीने घ्यायचाच ना.
दीदीला फोन, तिला
नाही घ्यायचा. आणि मोबाईल असं वायफटसाठी नाही घेते, कारण हां कारण पण सांगते.
दीदीला कॉलेजला लागतोय.
मी कॉलेजला असते दिवसभर, माझं दहा ते पाच कॉलेज असतं दिवसभर, आणि त्यामुळे मम्मीचा फोन मला घेऊन जायला लागतो. माझ्याकडे फोन होता पण तो फुटला, छोटा होता मम्मीचा पहिला फोन, मम्मीचा पहिला फोन फुटला, त्यामुळे आम्हाला नवीन फोन लागत होता. पण नवीन फोन घ्यायच्या जागी मी मम्मीचा फोन हा जो ज्याचा शूट करते तो फोन वापरत होते. पण मम्मीला दिवसभर फोन नाही, आणि टी व्ही पण मोबाईल कनेक्टेड आहे, यूट्यूबला कनेक्टेड आहे टी व्ही, तर घरी टी व्हीला पण लागतो. भैया आणि मम्मी दिवसभर बोर होता मग. आणि ब्लॉगिंगसाठी पण ह्याची कॅमेरा क्वालिटी बघून आम्हाला फोन घ्यायचा. याची कॅमेरा क्वालिटी थोडीशी डाऊनच आहे. आणि काहीतरी छान खूप दिवसांनी वस्तू घ्यायचे. Are you excited?
Naveen वर्षाची काहीतरी नवीन वस्तू.
मी खूप दिवसापासून मम्मीला म्हणते मला फोन घ्यायचा आहे, तर मम्मीनं मला नऊ तारखेला, म्हणजे आज नऊ जानेवारी मम्मीचा बर्थडे, बर्थडेपर्यंत डेट टाईम दिला होता, त्यामुळं आज घेतो आम्ही. तर भैया आणि पप्पा गाडीला आलेले आहे, आणि तर आम्ही शूट करायला आलेलो आहे. तर अजून काही नाही, बघू कुठला घ्यायचा ते सांग, चांगलं कोणता आहे, कॅमेरा क्वालिटी चांगली तुम्ही पण सांगा, कमेंट करा कोणती. पण आता तवर तर मी मोबाईल घेतलेला असणार आहे. प पप्पा आणि भैया टी फोर म्हणताय, पण मला ते गोल कॅमेराचा नाही आवडत. बघू, कालच एक मोबाईल लॉन्च झाला ओप्पो रेनो फिफ्टीन, तर त्याची पण प्राइस बघायची. चला गाईज, चल.
दीदीपेक्षा तर भैयाच एक साइड आहे.
हा हा केव्हाचा मला म्हणतोय
त्यांनी फोनला हात लावा फक्त, म्हणजे सांगते त्याला.
तो काय म्हणतो, कॉलेजवरून तू दिदी आली ना त्यानंतर फोन घरातच राहणार आहे, तू काय चोवीस तास थोडी मोबाईल धरणार आहे, त्यामुळे तो म्हणतो की मलाच फोन पाहिजे. तर गाईज मी खूप दिवसाने आले, खूप दिवसांनी मी रिलायन्सला आले. तर बघू आता कोणता चांगला आहे, बघू ना कोणता घ्यायचा. तर आलोय आम्ही फोन सेक्शनमध्ये. एक तो झालेला बघू एकदा, तो
कालचा लॉन्च झाला का?
ओप्पोचा तो
आहे ना, हा भारी ॲपल दिसतो पण.
सिक्स्टीन प्रो मॅक्स सारखा आयफोनचा.
पन्नास प्लस दोन.
अरे एकदम भारी. तुला घ्यायचा का?
एफ थर्टी वन प्रो आहे.
दाखव.
हे अकरा
छान वाटते ना क्लॅरिटी? कोणता आहे तो? वन प्लसच आहे. बॅक पण छान वाटलं पाहिजे जेव्हा बॅक शूट करेल ना तेव्हा.
हा एक बघून घ्या मोटोरोला हा सिक्स्टी प्रो येतो. तो कॅमेरा क्लॅरिटी वगैरे बेस्ट आहे. Sony plus telephoto lens camera येतो. रिअर कॅमेरा जो आहे तो पन्नास पन्नास प्लस दहा मेगा पिक्सलचा आहे. फ्रंट कॅमेरा पन्नास मेगा पिक्सलचा आहे. सहा हजार एम एचची बॅटरी. कॅमेरा क्वालिटी बघा, एकदम बेस्ट आहे. हा फ्रंट कॅमेरा आहे, हा रिअर कॅमेरा.
हम्म.
कॅमेरा क्वालिटी वगैरे एकदम बेस्ट आहे. फोटो वगैरे काढून बघा.
हम्म.
बॅटरी, प्रोसेसर ॲडव्हान्स येईल एकदम.
नाही बेटा,
काढतो पण फोन लागेल काय वेगळं
क्लॅरिटीच्या हिशोबाने
ब्लॉगिंगच्या हिशोबाने
सगळ्यात क्लॅरिटी सर्वात बेस्ट या रेंजमध्ये सर्वात बेस्ट आहे तो.
हे मोठं तयार आहे.
तीस हजारापर्यंत आपलं
ओ एस कॅमेरा येईल, Sony plus telephoto lens, zooming पण
कोणता आहे?
मोठं आहे.
चांगली राहील त्याची.
मोठं केवढं मग?
किती <laughs>
त्याच्यामध्ये हा एक फ्युजन येतो, हा आठ दोनशे छप्पन तेवीस हजारामध्ये येईल तुम्हाला.
भारी आहे ना
हा पण चांगला आहे. हा पण सेम फीचर्समध्ये येईल, फक्त याची बॅटरी सहा हजार, याची साडेपाच हजार, प्रोसेसर वगैरे थोडं कमी येतो याच्यावर.
सगळ्या कॅमेरा.
हा बघा, हा आठ एक.
भैया तर किती चेक आला काय माहीत. गाईज, इथे एक्स्ट्रीम लेवलची कन्फ्यूज आहे मी, कोणता फोन घ्यायचा. इतके फोन बघितले,
चांगला आला पण हा हा फोटो चांगला आला.
मला सगळे सारखे दिसू लागले.
हे हे
ते बॅग पण नाही आवडलं मला.
कॅमेरा क्लिअरिटी चांगली ना. फोटो फोटो काढ बघा, चांगलं दिसतंय.
हे काय,
<laughs> फोटो भारी आलाय.
एक्स्ट्रीम लेवलची कन्फ्यूज आहे मी.
काय नाव चॅनल तुमचं?
Ishika Punekar. मामीचा असाच फोन आहे.
तिचा कसा आहे शुभांगीचा इकडे सांगा.
असं
ए काय करायला
काय करायला तू?
तू काय करायला वाया का लावला? हा
हॅलो,
ठेवून दे.
काहीच कोणता कळत नाही मला. हा आवडतो.
असा ब्ल्यू एक कलर असतो एक आणि एक असा रेड कलर आहे.
दमन दमन पडशील दीदी. हे बघ, दोन तीन कलर बघ.
हे तीन कलर
हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे.
पहिल्यांदाच घेऊ लागलो तिला काहीतरी वस्तू.
पिंक छान वाटतोय ना? हे बघ मम्मी, मला नाही कळत आहे कोणता चांगला वाटतोय कलर.
मला हा फोन आहे ना ओरिजिनल ॲपल सारखा वाटतोय वजनदारच्या हिशोबाने. समोर फ्रंटला जर है ना,
<coughs> तुमच्या पहिला फोन सारखा दिसायला मला तो.
हा फ्रंटला जर बघितलं ना सेम ॲपल सारखं दिसतोय बघ ना.
कोणता कलर घ्यायचा?
घेऊन येते दाखवतो.
त्यांनी ते मोबाईलमध्ये दाखवले.
आणि रेंजमध्ये पंचवीस हजारपर्यंत व्यवस्थित आहे क्लॅरिटीच्या हिशोबाने.
थोडासा मोठा मोठा नाही का?
त्याला का- मागून कवर लावलं तर कोण पाहणार तुला? <laughs> साधंच राहतं.
कवर येतच नाही सर.
हां, कवर लावलं तर कॉमन येते,
चांगलं वाटतं.
काय करावं तेच कळत नाही मला.
दिसायला भारी दिसतं. हां,
असं मोठा पण वाटला पाहिजे मम्मी असा हातामध्ये.
हे मोठाच आहे की.
तुझा फोन बघ ना. गाईज, इथे या लोकांनी मला इतकं कन्फ्यूज केलं आहे. नुसता हा फोन, तो फोन, तो फोन, कोणी ओप्पोचं कोणी विवोचं दाखवतं. इतकं कन्फ्यूज केलं मला. बघाच तुम्ही पुढे पुढे. फायनली मी कोणता फोन घेते हे तर नंतरच कळेल, पण नंतर पुढे बघा.
हा डन होतोय, अजून माहीत नाही.
आणि हा फोन म्हणते मी की फायनली झाला, पण असं नाही आहे अजून.
सगळ्यांना आवडलाय. तुला आवडलाय?
अजून मी बघतेच आहे.
तुला पण जास्त करून एकाक्षला आवडला हा.
अजून सगळ्यांना आवडतोय, पण त्याची कॅमेरा क्वालिटी व्हिडिओमध्ये चांगली होती, फोटोमध्ये नाही.
मागून थोडा रिच वाटतो ना.
म्हणून मी पुढं अजून फोन बघितले. म्हणजे लोक मला इतके कन्फ्यूज करत होते, बाप बघायचं का म्हणजे तुम्ही बघाच पुढं पुढं.
ये कर्व डिस्प्ले का भी ट्रेंड चालू है मार्केट में.
क्लॅरिटीच्या हिशोबाने हां,
एक बार आप खुद फील करके देखो उसको.
वापरून बघ ना हातामध्ये,
हाँ,
वापरून बघायला काय मला एवढं तो बारीक नाही वाटत मला.
दिसायला भारी दिसतात ते. याच्यात कलर कोणता आहे?
इसमें कलर आपको आएगा
तो बारीक कस्टमर नाही का, बारीक किती बारीक मोबाईल पाहिजे तो पाहिजे म्हणतो.
स्लिम पाहिजे.
एवढा स्लिम काय करायचं.
जितना स्लिम रहा अभी. नहीं, अभी ट्रेंड जो चालू है ना.
Two thousand years later.
आता आम्ही आलो आहे घरी आणि केक तर तुम्ही बघितला आहे असा. केकवर सिक्स हंड्रेड पण टाकले, कारण सिक्स हंड्रेड केक सबस्क्रायबर्स पण झालेले आहे, त्यामुळे सिक्स हंड्रेड पण टाकलं. आणि मम्मीचा बर्थडे तर गाईज मम्मीचा बर्थडे पण केक, मम्मीचा बर्थडेचा पण केक आपला कापायचा आहे. आणि सहाशे पण झालेले आहे आपले. सहाशे वाटल्यानंतर सहाशेचा पण केक होईल, पण झाला जाऊ द्या. मम्मीचा बड्डेचा आणि सहाशेचा केक. आणि तसंच आज भैयाचं चॅनल करून mister A twenty gamer channel open करून दोन महिने पण कंप्लीट झालेले आहे. भैया कॉंग्रॅच्युलेशन्स. भैया झोपला नाही आहे, टी व्ही बघतोय. आता आम्ही जेवण करतो आणि मोबाईल कसा आहे ते रिव्हील करू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ठीक आहे, bye bye.
Day.
To you, happy birthday to you, happy birthday dear mummy, आणि हॅपी सिक्स हंड्रेड सबस्क्रायबर्स.
पडून द्या इकडं.